क्रांतीची ही मशाल धगधगते यावरी, देश माझा महाराष्ट्र, घर माझं मातोश्री. भगवी माझी निष्ठा, हा भगवा माझा प्राण रे, भगवा माझं रक्त, हा भगवा माझा श्वास रे. मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे, मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे.
भगवी माझी राख रे.
आसमंतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली. हा बोलतो विचारे एक रोखठोक बात रे, सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे. गद्दार सारे पळवा पण करू नका माफ रे, मशीन मध्ये ईडीच्या घाण झाली साफ रे. कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे.
ब्रँड आपला ठाकरे.
एकनिष्ठ एक पक्ष निष्ठावान शिवसैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक. सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले, शाखेत तुम्ही आमच्या शंडगुंड घुसवले. वाटेत माझ्या ते लाल बुंद निखारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे. मार्मिक ना सामना सहज नाही होत, काळोखी रात्र ही पण शब्द माझे ज्योत. स्वस्त झाले नेते आणि वाया गेला राखा चोरांनो किमती माझं पोट. घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला, घेतलं झोकून संघटनेसाठी स्वतःला. फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला, वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला. किती आले किती गेले विरोधक गार केले, शिवसेना स्पीक्स ऐकून कानात वार केले. दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे. आसमंतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली.
मला वाटतं गेले महिनाभरपासून इंडिया महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ओरिजिनल पार्टी आणि आम आदमी पार्टी, RPI, त्यानंतर इतर सर्व घटक पक्ष या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, हे सर्व मंडळी गेले एक महिन्यापासून दिवस रात्र त्यांचे कार्यकर्ते, नेते हे सर्व काम करतायत. आज शुभारंभ या ठिकाणी या मतदारसंघातून त्याचा केलेला आहे. सर्व पक्षाचे आमचे नेते मंडळी या ठिकाणी हजर आहेत आणि एक राऊंड आमचा पूर्ण झालेला आहे, दुसरा राऊंड या ठिकाणी सुरू होत आहे आणि मला नक्की खात्री आहे की इंडिया महाविकास आघाडी या देशामध्ये, राज्यामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. मला वाटतं मी गेले 35 वर्ष या राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने मी काम करतो आहे आणि मला विश्वास आहे की आज ही जी इंडिया महाविकास आघाडी जी गठन झालेली आहे, एका अन्यायाविरोधात, त्याचबरोबर लोकशाही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जे संविधान दिलेलं आहे, हे संविधान वाचवण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि हा लढा देत आहेत आणि नक्कीच या लढ्याला यश मिळेल.
हा, जनतेचा तर उत्स्फूर्त प्रतिसाद आहेच, कारण Rajan Vichare साहेब सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार आहेत. तसेच त्यांनी गेले 10 वर्षे चांगल्या प्रकारे काम केले. सेंट्रलचे जे काम आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे केले. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आहे. मशाल समोरील बटन दाबून त्यांचं अमूल्य मत अमूल्य माणसाला देण्यात यावं ही विनंती करते. मेट्रो स्टेशन झालं, हे रेल्वेचे अनेक कामं त्यांनी केलेले आहेत. ब्रिज झालं, बेलापूरमधला ब्रिज झाला, अनेक त्यांच्या खासदार निधीतनं नवी मुंबईला खूप चांगल्या प्रकारे निधी प्राप्त झालेला आहे. आपले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी Rajanji Vichare साहेब यांचं मशाल समोरील चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड मताने निवडून द्यावं ही सर्वांना आग्रहाची विनंती.
आज ठाणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार Rajanji Vichare साहेब हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि नक्कीच आम्ही आज त्यांची जी प्रचार रॅली आहे ती आयकर कॉलनीपासून सुरू होते आणि नवी मुंबईत सर्वच बेलापूर मतदारसंघामध्ये त्यांची रॅली आज राहणार आहे. आणि नक्कीच राजन आपण बघतोय की कशा प्रकारे Rajan Vichare साहेब हे निष्ठावंत आहेत आणि प्रामाणिक आहेत आणि त्यांचं काम छोट्याशा छोट्या कार्यकर्त्यापासून ते सुरू करतात आणि नक्कीच त्यांच्या कामाची आज पोचपावती ही आहे की ते 2 वेळा खासदार झालेले आहेत आणि नक्कीच तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने ते हॅट्रिक करतील असाच वातावरण इथे आहे आणि नवी मुंबईमध्ये बरेचसे कामं त्यांनी केलेली आहेत. मी नवी मुंबईतील जनतेला आव्हान करते की Rajan Vichare साहेबांना मोठ्या मताधिक्याने मतदान करावा.
Rajan Vichare साहेबांनी जे या विभागामध्ये काम केलेलं आहे. आज बेलापूर असतील, बेलापूर ते साबाज स्कायवॉक बनवलेलं आहे. लोकांना पहिला पटरीवरून जायला लागायचं, ते Rajan Vichare साहेबांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनीच केलेलं आहे. परत इन्कम टॅक्स कॉलनीपासून बेलापूरला जाणाऱ्या लोकांनासुद्धा जो त्या रोज मार्केटला जायला लागायचं बेलापूरमध्ये, त्यांनासुद्धा इथून जाण्यासाठी स्कायवॉक बनवलं आहे. तसेच तिथून विद्याप्रसारक हायस्कूल, जिथं आमच्या गावातील बरेच विद्यार्थी शिकतात, त्यांना पटरी क्रॉस करून धोक्याची घंटा त्यांच्यासमोर होती, परंतु ते स्कायवॉक खासदार साहेबांनी बनवल्यामुळे आज त्यांचा सुखाचा प्रवास होत आहे. त्याच्यामुळे सर्व जनता कार्यसम्राट खासदार श्री Rajanji Vichare साहेब यांना बहुमताने निवडून देणार याबद्दल काही शंकाच नाही आहे. आमची निशाणी आणि तुमची सर्वांची निशाणी फक्त मशाल, मशाल, मशाल. सर्वांनी येत्या 20 तारखेला मशाल समोरील बटन दाबून Rajan Vichare साहेबांना बहुमताने निवडून आणावे.
येणाऱ्या 20 तारखेला आमचे लाडके उमेदवार Rajan Vichare साहेब यांनाच असणार आहे, कारण की त्यांनी नवी मुंबई ठाणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे. त्यांचा कामाचा खूप दर्दरा खूप मोठ्या प्रमाणात आहे. येणाऱ्या 20 तारखेला आम्ही त्यांना प्रचंड मताने विजय करून देणार आहोत. आमची निशाणी मशाल आहे. आमचे डॅशिंग उमेदवार Rajan Vichare साहेब आहेत. आमचं मत विचारे साहेबांना, आमची निशाणी मशाल.